पक्षफुटीची सहानुभूती ठाकरे आणि पवारांना मिळणार नाही. सहानुभूतीच्या मुद्द्याबाबत गडकरी साशंक असल्याचं पाहायला मिळालं. पक्षफुटीची सहानुभूती मिळणं कठीण वाटतंय असं गडकरी म्हणतात. लोकसभेप्रमाणे विधानसभेला परिस्थिती राहणार नाही. नितीन गडकरींनी टू the point मुलाखतीत हे वक्तव्य केलं.
तुमचे पवारांशी संबंध चांगले, ठाकरेंशी पण संबंध चांगले. एक असा ग्राउंडवरती एक चर्चा असते की जे त्यांच्या पक्षाबाबत झालं, दोन शकलं झाली, त्यांचं चिन्ह गेलं, पक्ष गेले, याची एक सिंपतीची लाट त्यांच्या बाजूने आहे. तुम्हाला असं वाटतं असं काय असेल?
कसं आहे, शेवटी निवडणुकीच्या निर्णयानंतर जर विजय मिळाला तर त्याचे अनेक कारणं लोक सांगत असतात की मी कसं केलं, आणि पराजय मिळाला तर सगळे चूप बसले असतात, कारण पराभव अनाथ असतो, विजयाचे बाब अनेक असतात. आता तुमचं कामच आहे चोवीस तास तुम्ही तर्क कुतर्क वितर्क याच्यावरच काम करता. हारले तर तुमची तुम्ही तुमची थेअरी मांडलेली तयार असते, जिंकले ती ठरलेली असते. असं आहे पॉलिटिक्समध्ये काही पक्का नाही, कोणी का जिंकला हे कळत नाही आणि का हरला हे कळत नाही. त्यामुळे लोकांच्या मनात कधी काय होईल. मी एक गमती, आमच्याकडे राजेसाहेब होते आमचे, ते भोसले, ते वॉर्डाची निवडणूक व्हायची, हा तिकडलाच आमच्या वॉर्डात, दरवेळेला राजेसाहेब जिंकायचे.
हा. हा.
ते पाणी यायचं रात्री बारा वाजता. तर एकदा आम्ही मी खूप मिश्चिवसपणा केला की त्यांच्याकडे रात्री वाड्यात कुत्रे सोडून द्यायचे. तर आम्ही रात्री बारा एक वाजता मोर्चा काढला, लोक आतमध्ये घुसवले, तो कुत्रा आला तो एकाला चावला, झालं इलेक्शनमध्ये कुत्रा आणि हाच विषय झाला, पाणी झालं बाजूला, राजे हरले आणि आम्ही जिंकलो. त्यामुळे कोणत्या निवडणूक आमच्या ते वाशिममध्ये बाबासाहेब दाभेकर मोठे नेते होते, आता गेले ते, ते गॉगल लावायचे, त्यांच्या विरुद्ध ते गुलाबराव गावंडे उभे होते. तर ते म्हणायचे की या गॉगलमधून माणूस पूर्ण नंगा दिसतो. तर ते जेव्हा जायचे तर महिला वगैरे फटाफटून दरवाजे खिडक्या बंद करायचे. आता ते निवडून आले गुलाबराव गावंडे, कुठं गॉगलच लागला, हा गॉगल म्हणे जर्मनीतून आणला. आता हे केव्हा कोणत्या विषयावर काय लोक बोलतील, काय करतील आणि काय परसेप्शन होईल परमेश्वरालाच माहीत आहे.
दरम्यान महाराष्ट्राच्या राजकारणात येण्याची अजिबात इच्छा नाही असं गडकरी यांनी स्पष्टपणे सांगितलं. maharashtra सांभाळण्यासाठी अनेक जण सक्षम आहेत असं गडकरी म्हणाले. झी चोवीस तासच्या टू the point मुलाखतीमध्ये गडकरी यांनी आपली भूमिका मांडली आहे.
महाराष्ट्रात कधी तुम्हाला असं वाटत नाही की बाबा यावं कधी? खूप तुम्हाला खूप वेळा विचारला गेला प्रश्न, तुम्हाला असं वाटत नाही की महाराष्ट्रात परत यावं?
आणि आता मी दिल्लीत गेलो आहे, म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्रात येण्याची इच्छाही पण नाही आणि आता माझं क्षेत्रही बदललं
तर कधी संधी मिळाली नेतृत्व करायची महाराष्ट्रात तर?
नाही, मला यायचं
महाराष्ट्रात कोण तुम्हाला वाटतं की समजा आता कोण तुमचा तुमची लेगसी महाराष्ट्रात चालू शकेल असे कोण नेते तुम्हाला वाटतं महाराष्ट्रात?
नाही. आता महाराष्ट्राचं जे काय ते पक्षाचं नेतृत्व योग्य प्रकारे निर्णय घेईल आणि ठरवेल.
हम्म.
आता बातमी आहे पटोलेंची. बंडखोरांचा प्रचार करणाऱ्यांवर कारवाई करू असं सूचक विधान नाना पटोले यांनी केलं. नागपुरात काँग्रेसचे काही नेते बंडखोरांचा प्रचार करतायत आणि त्यावरून नाना पटोले यांनी हा इशारा दिला. लाडक्या बहिणींना महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर तीन हजार देणार असल्याचं पटोले म्हणाले. यावेळी पटोलेंनी भाजपवर जोरदार निशाणा साधलाय. तसंच विदर्भात महाविकास आघाडीचा स्ट्राईक रेट नव्वद टक्के असणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान त्यांच्याशी खास बातचीत केली झी चोवीस तासचे संपादक कमलेश सुतार यांनी.